नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन. शरद पवारांच्या चमत्काराने भाजपचे टेन्शन वाढलं. राज्यात हरियाणा पॅटर्नचा भाजपला धसका. कुणी घर देतं का घर? केजरीवाल यांच्या नव्या घरच्या शोधात, एका आठवड्यात खाली करणार दिल्लीतील सरकारी घर. सोडून गेले त्यांची बायको देखील निवडून आली नाही. गिरीश महाजन यांनी एकनाथ शिंदेंना लगावला खोचक टोला. ब्रिटिशकालीन कुणबी मराठा जातीचे पुरावे घेऊन मोहोळचे डॉक्टर पाटील दाम्पत्य मनोज जरांगेंच्या भेटीला, महत्त्वाची कागदपत्रे केली सुपूर्द. इंदापूर शहरात दोन चारचाकी वाहनातून स्टंटबाजी करणाऱ्या सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल. सुशीलकुमार शिंदेंचे सेलिब्रिटी नातू अखेर सोलापूरच्या मैदानात, युवक काँग्रेसच्या विधानसभेसाठी आग्रह. अजितदादामुळे नुकसान नाही, मी असल्यामुळे राज ठाकरेंना सोबत घेऊ नका, त्यांचा फायदा झाला नाही, रामदास आठवले यांचे वक्तव्य. श्री क्षेत्र पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी प्राचीन दागिन्याच्या मूल्यांकनासाठी मूल्यांकनाच्या कार्यकर्त्याची नियुक्ती. ह भ प गहिनीनाथ महाराज औसेकर, सहअध्यक्ष, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीची माहिती. गेल्या सहा टर्मपासून अनेक जण विरोधात लढून थकले, आता कोणालाही येऊ द्या, गिरीश महाजन कडाडले. कर्नाटकातील गणपती विसर्जनाबाबत फेक न्यूज पसरवून राज्यात धार्मिक तेढ निर्माण केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करा, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची मागणी.